हॅलो एव्हरीवन, आयुष्य खूप सुंदर आहे आणि त्याला आणखी सुंदर बनवण्यासाठी तुम्ही पाहत आहात कवी टी व्ही. गाईज, सखीनो, मैत्रिणींनो, welcome to my YouTube channel. मी आहे कविता आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सो भरपूर दिवसांनी मी आज व्हिडिओ रेकॉर्ड करते, बट टॉपिक एकदम छान आहे. So make sure to watch this video till the end. Okay, so first thing first, जर तुम्हाला सतत असं वाटत असेल की यार आयुष्याचा कंटाळा आलेला आहे, मुलं नको, पोरं नको, घर नको, संसार नको, नवरा नको, काहीच नको असं वाटतंय, जॉब नको, जर तुम्ही कुठला व्यवसाय करत असाल तेही नको असं वाटतंय, बाहेरून इतरांना बघायला किंवा दुसऱ्यांनी कुणी पाहिलं तर तुमच्या लाईफमध्ये असं वाटेल की वाव, सगळं तर आहे जे आयुष्यात, सगळं किती छान आहे, सुंदर आहे, बट आतल्या आत you are feeling lost की यार मी हे का करते, कशामुळे करते, कुठे चाललंय माझं आयुष्य, you have no idea. तुम्ही जस्ट करायचं म्हणून करताय, बट कुठल्याही गोष्टीत इंटरेस्ट नाही, रस नाही, उत्साह नाही, जस्ट ढकलताय. आला दिवस तो तुम्ही ढकल ढकलत चाललेला आहात आणि मग आतून तुम्हाला असं सगळं नको नकोसं झालंय, राईट? जर हे तुमचा तुम्हाला फिलिंग्स असतील, इतकंच नव्हे तर सतत राग येतोय, चिडचिड होतीये, नकारात्मक विचार येतात, सारखे नेगेटिव्ह विचार येतात स्वतःबद्दल, घरच्या फॅमिली मेंबर्सबद्दल किंवा मग बरंच सगळं सतत गोंधळ गोंधळ उडालेला आहे असं वाटत असेल तर मेक शुअर की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी फक्त इतकं सांगितलं नाही की तुम्हाला लॉस्ट झाला असेल तर तुम्ही काय करावं, तर ह्याची कारणंसुद्धा दिलेली आहेत मी थोडक्यामध्ये की तुम्हाला ह्या गोष्टी का होत आहेत, तर मग काय केलं पाहिजे. प्लस एक ॲक्टिव्हिटीसुद्धा मी प्लॅन केली की जी तुम्ही ही हा व्हिडिओ पाहता पाहताच तुम्ही करा. I would recommend की आत्ताच एक वही आणि पेन घेऊन बसा, कारण ती ॲक्टिव्हिटी करूनच ह्याच्याच ह्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळणार आहेत, right? So make sure to watch this video till the end. Plus जे काही आहे ह्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी जे करायला सांगितले ते नक्की करा, तरच तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्याचा उपयोग होईल. ह्या व्हिडिओवरती तुम्ही क्लिक केले त्याचा काहीतरी उपयोग होईल, कारण जसं because if you are feeling lost in life, तसंच हा व्हिडिओसुद्धा नंतर कुठेतरी हरवून जाईल. सो मेक शुअर की आत्ताच तुम्ही ह्याच्यावरती ॲक्शन घ्या आणि तुमच्या नवीन आयुष्याची लगेचच सुरुवात करा. आणि जर तुम्हाला परत स्वतःला शोधायचं असेल, त्या प्रवासाकडे जायचं असेल तर ते तर आपण करणारच आहोत, बट त्याआधी हे जाणून घेऊयात की ह्या गोष्टी का होतात, हरवल्यासारखं का वाटतं किंवा कुठल्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही असं का वाटतं. तर सगळ्यात पहिले त्याचं कारण आहे negative self talk, की तुम्ही स्वतःबद्दल सतत नेगेटिव्ह विचार करताय, स्वतःला सतत क्रिटिसाइज करत राहतायत. मी अशीच आहे, मी वेडीच आहे, मी वेंधळीच आहे, मला हे जमतच नाही, मला हे करताच येणार नाही, माझ्याकडून हे होणारच नाही, मी किती जाड झाली आहे, मला घरातलंही काम जमत नाही, ऑफिसमधलंही जमत नाही, मुलांनाही सांभाळता येत नाही, किंवा लाईक नो सतत काही ना काहीतरी स्वतःला नावं ठेवत राहणं, म्हणजे केसेस असे स्वतःच्या बॉडीबद्दल, स्वतःच्या आयुष्याबद्दल, पास्टमध्ये केलेल्या चुकांबद्दल सतत ते काढून काढून स्वतःला आपण नावं ठेव ठेवत राहतो. कधी कधी आपण कॉन्शियसली करत नाही, बट अनकॉन्शियसली आपलं हे मनात सतत दिवसभर चालूच असतं. तर हे तुम्ही स्वतःच्या स्वतःच्या विचारांकडे पाहायला शिका आणि हळूहळू या गोष्टी बदला. ठीक आहे. दुसरं कारण आहे की आयुष्यात कुठला पर्पजच नाही की काय करायचं आहे. मी ही गोष्ट जसं मी आधी म्हटलं की माहीतच नाही की आपण एखादी गोष्ट का करतोय, कशामुळे करतोय, सतत purpose like purposeless, just doing it just just because I want to do it, की त्याच्या मागे काही रिझन नाही आहे. सो ध्येय ध्येयच नाही आहे कुठलं की आयुष्य मी का जगते, कसं जगायला पाहिजे, there is no purpose, right? ह्याच्याबद्दल अजून मी व्हिडिओज बनवेल इन फ्युचर.
तिसरी गोष्ट आहे की सतत नो दुसऱ्यांना भरभरून सगळं देऊन टाकणं, की वेळ असेल, एनर्जी असेल, की स्वतःसाठी काही ठेवणंच नाही. स्वतःसाठी वेळ कमी दहा मिनटं पण तुम्ही दिवसातले काढत नाही स्वतःसाठी, स्वतःला वेळ देण्यासाठी, स्वतःला काय आवडतं त्या गोष्टींसाठी. सतत दुसऱ्यांमध्ये तुम्ही गुंतलेले आहात. For example, you know especially आया, मुलांच्या एका ठराविक वयापर्यंत तुम्ही त्यांना टाईम, एनर्जी त्यांच्याकडे त्यांचं त्यांना ऑब्व्हियसली ॲज अ मदर तुम्हाला ते करणं गोष्टी स्वाभाविक आहे, बट काही काही मी आया पाहिलं की पंधरा वीस पंचवीस वर्षाची मुलं झाले तरीसुद्धा you are still doing, तुम्ही त्यांच्या हातात कप नेऊन देताय, त्यांच्या पायात बूट घालताय, सॉक्स घालतायत. यांनी तुम्हाला वाटत असेल की तुम्ही मुलांसाठी काहीतरी करताय, बट ॲक्च्युली तुम्ही तुमच्या मुलांना मुलांचा इथं कॉन्फिडन्स तुम्ही घालवताय. You are not making them ready for the outside world. तर सगळ्यात आधी हे करणं बंद करा. स्वतःसाठी त्यांना हळूहळू स्वावलंबी बन बन बनवायला तुम्ही सुरुवात करा आणि त्याची सुरुवात घरातूनच होणार आहे. घरातून नंतर शिक्षणासाठी बाहेर गेल्यावर जे त्यांना अडचणी फेस कराव्या लागणार आहेत, त्याची सुरुवात तुम्ही त्याचं ट्रेनिंग त्यांना तुम्ही आत्तापासूनच घरातून द्यायला सुरुवात करा, राईट? आणि जितक्या लवकर चालू करताल that is much better. Okay, आणि चौथा पॉईंट आहे की बाकीचे लोक सुद्धा तुम्हाला सांगत असतात की तुम्ही आयुष्यात तुमचे काय केलं पाहिजे, की दुसऱ्यांच्या ओपिनियनवरती तुम्ही तुमची लाईफ जगताय, की एखाद्याने म्हटलं हे कर ते कर की तुम्ही चालू झाला विदाऊट थिंकिंग. तुम्हाला काय आवडतंय हे शोधून काढा, तुम्हाला कुठली गोष्ट करायला आवडेल हे शोधून काढा. भरपूर वेळा माझ्या हजबंडने मला सांगितले की यार कविता तू मेकअपचा कोर्स कर, बट ठीक आहे त्यात फक्त पैसे आहेत किंवा ते चांगलं आहे म्हणून मी म्हणून मला नाही करायचं, किंवा जस्ट because बाकीचे लोक करतायत मी करू शकते म्हणून मला नाही करायचं. मला ते आवडतंय का, तर ठीक आहे मला मेकअप करायला आवडतं, बट दुसऱ्यांवरती करायला आवडेल का नाही, I have no idea. मला ते एक्सप्लोअर सुद्धा ते करायची सुद्धा इच्छा सुद्धा नाही झाली मला, right? So it's not about की जस्ट जस्ट because तुम्हाला कोणी सांगितलंय कुणासाठी तरी वर्कआउट केलं म्हणून तुमच्यासाठी सुद्धा त्या गोष्टी वर्कआउट करतील असं नाही आहे. So first of all start seeing की तुम्हाला काय आवडतंय, तरच तुम्ही बाकीच्या बाकीचे जे लोक आहेत जे तुम्हाला सतत ओपिनियन देत राहतात की हे कर ते कर हे ट्राय कर ते ट्राय कर, वेगवेगळ्या गोष्टींसाठी तुमच्या लाईफमध्ये ते बंद होईल, राईट? आणि भरपूर वेळा असं सुद्धा होतं की तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये नाही म्हणायचं असतं, बट जस्ट because बाकीच्या लोकांसाठी तुम्ही हो म्हणून जाता, right? So that is also wrong. ठीक आहे. सो ही सगळी कारणं आहेत, चार मुख्य कारणं जी मला वाटतं की ज्याच्यामुळे सतत आपल्याला एकटेपणा येत राहतो, आपण गोष्टीमध्ये इंटरेस्ट लूज करायला वाट लागतो, काही भरपूर गोष्टी नको नको अशा वाटतात. आणि पाचवा अजून एक महत्त्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट ह्याच्यामध्ये भरपूर वेळा हेल्थ फॅक्टरसुद्धा असतात की तुमचं न्यूट्रिशनसुद्धा जागेवरती नसतं, त्यामुळे जेव्हा आपल्या बॉडीमधले जे विटॅमिन्स मिनरल्स जे आपल्याला हवे असतात जेव्हा त्यांची मात्रासुद्धा फ्लक्च्युएट होते तेव्हा सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी फील होऊ शकतात. सो ह्या बाकीचे चार पॉईंट्स असतील तर पाचवा पॉईंट नक्की असेल. सो if you think की बाकीचं तर सगळं व्यवस्थित आहे, मी खूप पॉझिटिव्ह आहे, मी मला हवे ते करते, तरीसुद्धा मला ह्या सगळ्या गोष्टी फील होत आहेत, then definitely it is the health factor. जाऊन टेस्ट करून या आणि जे का जे काही कमी पडते तुमच्या शरीरासाठी ते घ्यायला सुरुवात करा.
Okay, so now let's come to the activity part. I hope की तुम्ही पेन, वही, पेन्सिल तुमचं सगळं घेऊन बसलेले असालच, राईट? सो भरपूर माझे क्लायंटसुद्धा मला फोन करून म्हणतात की यार कविता, मी लग्नाच्या आधी अशी होते, मी इतकं काय काय करायचे, लग्नानंतर माझं आयुष्यच चेंज झालेलं आहे, मी आधी किती भारी होते, आता अशी झाली, आता तशी झाली आहे. So right, everybody, so this is normal, everybody goes through this, but ह्याच्यातून बाहेर येण्याचा मार्ग आहे. मी सुद्धा, तुम्ही सुद्धा, आपण भरपूर साऱ्या जणी ह्याच्यातून गेलेलो आहोत, right? So but you know thankfully की being into the self development space मला माहिती आहे की काय गोष्टी करून मी त्यातून इझिली बाहेर पडू शकते, कारण सतत आम्ही ते विचार करत असतो. सो तसाच विचार कसा करायचा त्या गोष्टींबद्दल हेच असं आत्ता मी तुम्हाला शिकवणार आहे. सो आणि जर तुम्हाला तसंच वाटत असेल की मी लॉस झाली आहे, माझं लाईफ चेंज झालेलं आहे, मी आधी अशी होते, आता तशी झाली आहे, लॉ आणि लॉस्ट वाटत असेल, त्यामुळे तुमच्या आयडेंटिटीमध्ये तुम्हाला कळत नसेल की मी यार मी तर इतकी अशी आनंदी, स्वच्छंदी, बागडणारी, इतकं फ्रीली भरपूर साऱ्या गोष्टी करणारी मुलगी होती आणि आज मला इतक्या दडपणात कशी काय मी राहते किंवा what is happening in my life आणि feeling lost and confused because of those things. तर इथे काही प्रश्न आहेत, त्याची ते त्याची उत्तर तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिह लिहायची आहेत, ठीक आहे. So the first question is की हु आर यू, तुम्ही कोण आहात आत्ता इन प्रेझेंट टेन्स, वर्तमान क्षणात तुम्ही कोण आहात, तुम्ही काय करता. आणि याचं उत्तर काही असू शकतं की दिवसभरात तुम्ही काय काय करता हे लिहून काढा. तुमचं एज्युकेशन, तुम्ही कोण आहात, एक आई आहात, मुलगी आहात, स्त्री आहात, बायको आहात, जे काही असेल तुमच्या जबाबदाऱ्या ते सगळे लिहून काढा. आणि त्या गोष्टी तुम्ही हे बघू नका की तुम्हाला आनंद मिळतोय, तुम्हाला त्या गोष्टी करायला आवडतात का नाही, जे काही करता ते लिहून काढा. दोन मिनिट व्हिडिओ पॉज करा आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की तुम्ही कोण आहात, ज्या त्या गोष्टी तुम्हाला डिस्क्राईब करतात त्या सगळ्या गोष्टी लिहून काढा. Okay, all right. So the second question is, दुसरा प्रश्न असा आहे आहे की when was the last time की जेव्हा तुम्ही खरंच मनापासून आनंदी होता, खरंच truly you are really really happy, की कुठली अशी गोष्ट होती तुमच्या लाईफमध्ये की त्या आठवा की तेव्हा तुम्ही खरंच मनापासून खूप आनंदी होता, खूप हॅपी होता. आणि एकदा जर तुम्हाला तो क्षण आठवला की ज्यावेळी तुम्ही तुमच्या लाईफमध्ये खूप खुश होता, खूप आनंदी होता, तर मग त्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये असं आठवा की तुम्ही असं काय करत होता की ज्याच्यामुळे तुम्ही हॅपी होता, की ज्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत होतं की त्या गोष्टी तुम्ही करत होता त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तो आनंदाचा क्षण आला. So what was the reason, काय गोष्टी होत्या ज्या तुम्ही तेव्हा करत होता आणि ज्या गोष्टी तुम्ही आता करत नाही आहेत, त्या सगळ्यात जरा आठवायचा प्रयत्न करा. तुम्ही आठवता तोपर्यंत तुम्हाला मी माझी स्टोरी सांगते. So when was the last time when I was really happy was when की जेव्हा मी माझ्या वडिलांबरोबर अहमदाबादला गेले होते, माझे काही ट्रेनर फ्रेंड्स होते त्यांच्याबरोबर मी स्टेज शेअर करणार होते, त्यांचा प्रोग्राम होता, बट ते म्हणले कविता तू पण ये, थोडंसं ओपनिंग कर आमच्या प्रोग्रामचं. सो I went there, कारण भरपूर छान फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये त्यांचं प्रोग्राम होता. सो मला खूप मस्त वाटत होतं तिथं होस्ट करायला, प्रोग्राम स्टार्ट करायला, थोडंसं माझं नॉलेज शेअर करायला खूप छान वाटलं. त्यानंतर मी माझे पप्पा माझ्याबरोबर जे आले होते असं होते, तर त्यानंतर at the at the end of the day आम्ही छान अशा ठिकाणी डिनरला गेलो होतो. मला खूप कौतुक वाटत होतं की मी जे करिअर चूज केलं आहे ते त्याच्या त्याच्यामध्ये मला माझे वडील मला no he is always supporting me. So I was like really happy in my life at that point.
आणि मग मी जरा आठवलं की तेव्हा मी असं कुठल्या गोष्टी करत होते की आज मी त्या सगळ्या गोष्टी मिस करते. सो it was like की मी तेव्हा डान्स करत होते, तेव्हा मी जेव्हा निर्णय घ्यायचे, एखाद्या गोष्ट ठरवले की मी ते करून टाकायचे, ओव्हर थिंकिंग करत नव्हते, की मी माझ्या फ्रेंड्सला जाऊन भेटायचे, योगा करायचे, आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये व्हॉलेंटियर होते, त्यांची सुदर्शन क्रिया मी रोज करायचे. सो या सगळ्या गोष्टी होत्या, मेडिटेशन करायचे, ग्रॅटिट्यूड लिहायचे, या सगळ्या गोष्टी मी सातत्याने करायचे. आणि जेव्हा मी एक एका पॉईंटमध्ये, especially after lockdown, during lockdown, तेव्हा मी खूप लॉस झाले होते. त्याच्यानंतर सुद्धा खूप काळ मी लॉस्ट होते, इंटरेस्टच नव्हतं वाटत, करत होते गोष्टी, बट it was just ढकलपट्टी चालू आहे. सो तेव्हा मी विचार केला की यार काय होतं आहे, की तेव्हा मी असं काय करत होते की जे मी आत्ता करत नाही. आणि ही सगळी भली मोठी लिस्ट मला मिळाली आणि त्यातलं मी एक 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 गोष्टी हळूहळू माझ्या लाईफमध्ये करायला सुरुवात केली, राईट. एकदम तुम्ही करायला जाताल, it will become more overwhelming. So हळूहळू जी काही तुम्ही लिस्ट लिहिलेली आहे, तयार केलेली आहे, त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी निवडा आणि त्या छो त्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये आणायला परत सुरुवात करा, त्या गोष्टी परत सुरुवात करायला त्या करायला परत सुरुवात करा. सो ऑल इन ऑल मला इतकंच म्हणायचं की स्वतःच्या गरजांवरती लक्ष द्यायला सुरुवात करा, स्वतःला काय आवडतंय हवं या गोष्टींकडे सुद्धा पाहायला सुरुवात करा आणि त्या गोष्टी करायला सुरुवात करा. स्वतःसाठी वेळ काढा. दिवसातले तुम्ही फक्त दहा पंधरा मिनटं तुमच्या आवडणाऱ्या गोष्टींसाठी काढला ना तरीसुद्धा तुमची लाईफ खूप बेटर व्हायला सुरुवात होईल, right. So just minimum fifteen ten to fifteen minutes is enough. Start small but dream big, okay. So when I say this, मला इतकंच म्हणायचं की आता आपण पास्टमधून ह्या गोष्टी काढल्या की तुम्हाला लाईफमध्ये काय, तुम्ही काय करत होता तेव्हा, आणि आता तुम्हाला त्या गोष्टी तुम्ही परत तुमच्या लाईफमध्ये जेव्हा आणताय तेव्हा आपल्याला परत पास्टमध्ये जायचं नाही किंवा आहे तिथेच राहायचं नाही. इथून आपल्याला पुढे जायचं आहे की आपल्याला फ्युचरमध्ये काय हवं आहे, कसं आपल्याला आयुष्य जगायचं आहे, आत्ता जसं जसं जगतोय तसंच परत फ्युचरमध्ये तसं व्हायला नको. त्यासाठी तुम्ही आत्तापासूनच प्लॅन करा की ये येणाऱ्या दोन वर्षात, पाच वर्षात तुम्हाला तुमचं आयुष्य तुम्ही कसं पाहताय स्वतःला जगताना, right. So just for two minutes close your eyes. I request all of you की दोन मिनटासाठी तुमचे डोळे बंद करा, एक दीर्घ श्वास घ्या, take a deep breath in आणि जस्ट इमॅजिन करा की कसं तुम्हाला आयुष्य तुमचं जगायचं आहे येणाऱ्या दोन ते पाच दोन ते पाच वर्षांमध्ये. सो जस्ट स्वतःला पहा की तुम्ही कसे दिसताय, तुमचे केस कसे आहे, तुमची physical health, emotional health, mental health कशी आहे, तुम्ही कुठल्या कशा प्रकारचे कपडे घालताय, तुम्हाला फॅशन करायला आवडते का, किंवा तुमची मुलं, तुमचे तुमचा हजबंड, तुमचे नातेवाईक तुम्हाला काय म्हणतायत, तुमचं लाईफस्टाईल कसं आहे, तुम्ही कुठलं काम करताय किंवा कुठलं नवीन काम तुम्ही स्टार्ट करताय. सो या सगळ्या गोष्टी छान तुम्ही इमॅजिन करा. आत्ताची तुमची परिस्थिती काय कसं आहे ह्याच्याकडे अजिबात विचार ह्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका, याचा अजिबात विचार करू नका. Just think about in coming येत्या दोन ते पाच वर्षात, दोन वर्ष निवडा किंवा पाच वर्ष निवडा की तुम्हाला तुमचं लाईफ कसं हवं आहे आणि त्या गोष्टींचाच फक्त तुम्ही विचार करा, राईट. सो Please open your eyes and that's all. You know ह्या सगळ्या जेव्हा तुम्ही गोष्टी करायला लागता ना, तर ऑब्व्हियसली स्लोली स्लोली तुमची लाईफ हळूहळू बेटर होणार आहे शंभर टक्के. एका दिवसात, एका रात्रीत there is not the change is not going to come, but you have to understand की हे तुमचं लाईफ आहे आणि हे तुम्हीच चेंज करू शकता. हा तुम्ही इतका कष्ट घेतला की हा व्हिडिओ ओपन करून पाहण्याचा, इथपर्यंत येण्याचा. So just you know last मोमेंटला थोड्या अजून काही टिप्स देणार आहे, जसं की तुम्ही ट्रॅव्हल करा, नवीन नवीन लोकां नवीन नवीन लोकांना भेटा, प पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहा. कारण ही पॉझिटिव्ह लोकं असतात ना, ही देवाने पाठवलेली लोकं असतात की ही तुम्हाला मे बी this just त्यांचं तुमच्याशी काही घेणं देणं नसेल, but just because they are positive, त्यांचा ऑरा, त्यांची वाईब्स इतके छान आहेत की तुम्हाला सुद्धा सुद्धा की तुम्हाला सुद्धा ते लोकं इन्स्पायर करतात तुमचं आयुष्य नव्याने जगण्यासाठी, अजून आनंदी होऊन जगण्यासाठी. नवीन गोष्टी शिकायला सुरुवात करा. छोट्या छोट्या काय ना, छोट्या छोट्या गोष्टी का असेना, ऑनलाईन का असेना, so just go and find what is that you like to do. कारण जोपर्यंत तुम्हाला कळत नाही की तुम्हाला कुठल्या गोष्टी करायला आवडत आहेत, तोपर्यंत तुम्ही ते करू शकणार नाही. सो त्यासाठी तुम्हाला एक्सप्लोअर करावं लाग लागेल. तो त्यासाठी थोडंसं तुम्हाला टाईम, एनर्जी इन्व्हेस्ट करावं लागेल. So start doing that. घरात जर तुमच्या भरपूर सारा पसारा असेल तर तो पसारा काढून टाका, कारण भरपूर वेळा ह्या पसाऱ्यामुळं, ह्या क्लटरमुळं सुद्धा आपलं माइंड कधी कधी चालत नाही. सो जेव्हा तुम्ही पाह पाहाल की मग कपाटातले, तुम्ही ड्रॉवर्समधले, वेगवेगळ्या रूम्समध्ये भरून जे काही ठेवलेले आहेत बाचकी, ते सगळे टाकून द्या. घरात ठेवू नका. आपण वर्षानुवर्ष आपल्याला वाटते की आपल्याला गोष्टी लागतील, बट नाही लागत. बट he जी एक नेगेटिव्ह एनर्जी ह्या गोष्टींमुळे क्रिएट होते, सो त्या सगळ्या गोष्टी काढून टाका. लाईफमध्ये नवीन नवीन गोल सेट करा की आठवड्याला मी हे करणार आहे, ह्या महिन्यात मी हे करणार आहे. So start chasing those goals slowly slowly on a regular basis. असं नाही की एकदमच मोठे काही तुम्ही गोल सेट करा, बट वेगवेगळ्या एरियाजमध्ये तुम्ही सेट करू शकता. हेल्थचा गोल, रिलेशनशिपचा गोल, पैशांबद्दलचा गोल, तुमच्या करिअरचा गोल, तुमच्या वर्कसाठी एखादा गोल सेट करा. So slowly slowly start doing all this things. तिथून तुम्हाला लाईफ इंटरेस्टिंग, हॅपी, ॲक्टिव्ह वाटायला नक्कीच लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला ज्या गोष्टीतून आनंद मिळतो ती गोष्ट करायला सुरुवात करा. त्या गोष्टी करायला सुरुवात करा. जास्तीत जास्त त्या गोष्टींना वेळ द्या. ती लोकं असतील, ती परिस्थिती असेल, त्या सिच्युएशन असेल, जास्तीत जास्त त्या गोष्टी क्रिएट करा ज्या तुम्हाला आवडतात, ज्या ज्या ज्यातून तुम्हाला आत्मिक समाधान मिळतं, इनर पीस मिळतं, राईट? आणि जर ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी करायला करायला जर तुमच्याकडे वेळ नसेल तर सगळ्यात सोपं आणि सगळ्यात जालिम उपाय म्हणजे तुमचे फिलिंग्स, तुमचे थॉट्स तुम्ही लिहायला सुरुवात करा. एक वही घ्या, एक पेन घ्या. तुम्हाला राग आलाय, का आलाय, कशामुळे आलाय, कुठल्या व्यक्तीवर आलाय, तुमचं मन लागत नाही कुठं, तुम्हाला बोर होतं आहे, तुम्हाला संताप आलाय किंवा तुम्हाला जस्ट काहीच नकोसं वाटतंय. जेव्हा जेव्हा असे नेगेटिव्ह फिलिंग्स येतात ना किंवा काही होतात, काही कामच नाही आहे ना, एक वही घ्या, एक पेन घ्या, जे मनात येते ते लिहायला सुरुवात करा. आणि त्यातूनच तुम्हाला भरपूर वेळा भरपूर सारी क्लॅरिटीसुद्धा तुम्हाला मिळायला लागेल लाईफमध्ये की तुम्ही आता कुठे आहे, काय करताय, कुठे जायचं आहे. So know your book, your वही आणि पेन खूप पॉवरफुल आहे. So don't underestimate the power of it. So I really hope की ह्या व्हिडिओतून तुम्हाला भरपूर सारी मदत मिळाली असेल. So this is your life and only you can change it. So make sure to take actions and do all the activities My dear ones, and that's all. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या मैत्रिणी असतील त्यांच्याबरोबर नक्की शेअर करा. अजूनही जर तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल व्हिडिओज पाहायचे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर सारे व्हिडिओज आहेत. So go and watch it and I see you in next video. Bye.